नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला शमू विचारते इथे मावशीला, मावशी तू काय करतेस? तर आई सांगतायत इथे, म्हणजेच मावशी सांगतायत की मी जादू करते. जादू? अगं सांग ना तू नेमकं काय करणार आहेस ते, कळेल ग तुला, थांब तू, असं म्हणून इथे आई आता सांगतायत तिला. ए ए नाही नाही, हात नाही लावायचा आता. ए मावशी सांग ना आता काय करते. अगं मी तू घेऊन ये ना स्वीटीला, ती येईपर्यंत मला सांग ना तू काय करते, तुला आता दिसणारच आहे, थांब आता. चलो चलो चलो, इथे आता स्वीटी घेऊन येते, स्वीटीला घेऊन येते मी तू. अशी बसतायत सगळे, उठ उठ तिला बसू दे. अरे यार हे काय आहे? मग त्याच्यानंतर आई म्हणतात अगं ती नवरी मुलगी आहे ना, तिला बसू देत, असं म्हणून आता हसतात सगळेजण इथे. कुठे गेली कुठे गेली, मी इथे मी इथे असं म्हणून सांगते मी तू. मी म्हटलं होतं ना तुला माझ्याकडे तुझ्या प्रॉब्लेमवरती छान उत्तर आहे, बघ आता मी काय करते ते, असं म्हणून आता स्वीटीला त्या सांगतात. आणि मग बघू आता काय करतायत मेहंदीसाठी त्या उत्तर त्याच्याकडे. मग त्याच्यानंतर स्वीटी विचारते आई हे काय आहे? तर आई म्हणतात ये मेहंदीचे छाप आहेत, आता बघ कळेल तुला नेमकं काय आहे ते, असं म्हणून सस्पेन्स दाखवलं बरं का. आणि मग छानपैकी आई काय करतात इथे, तर तो मेहंदीच्या छापावर मेहंदी लावतात. मकरंदसुद्धा पाटणं इथं निरीक्षण करतोय बरं का आईचं, आईचं नेमकं काय चाललंय ते. असं छापावर छानपैकी अशी मेहंदी ती व्यवस्थित अशी लावतात, त्यांनी तयार केलेली आहे ती लिक्विड, आणि ते छाप आहेत ना ते स्वीटीच्या हातावर उतरवतात. म्हणजे स्वीटीच्या हातावरची मेहंदी पूर्णतः पुसली गेलेली आहे, तर इथे आता त्या छापामुळे स्वीटीच्या हातावर इथे मेहंदी उठणार आहे आणि ती लग्न होईपर्यंत ती टिकणारच आहे असं त्या म्हणतात. इथे स्वीटी पण खुश होते, मितू खुश होते, शमू खुश होते, आधी मकरंदसुद्धा इथे खुश होतो बरं का. अगदी स्वीटी तर उड्या मारायचीच बाकी दाखवले इथे, तिच्या हातावर मेहंदी आले. आई असं छान इथे मेहंदी लावून देत आहेत. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटी असं सगळ्यांकडे प्रेमानं बघतीये. आणि आता मजा कसली आहे माहिती आहे का, तिकडनं सीमा येते हळूहळू स्वयंपाकघरातून, तिच्या तिला कळत नाही की ह्या लोकांचं नेमकं आधी काय चाललंय, पण ती हळूहळू अशी येते. मितू वगैरे सगळ्यांचं लक्ष इकडे मेहंदीमध्येच आहे, आई काय करताय त्याच्याकडे. आता सीमा त्यांच्या पाठनं येऊन हळूच त्यांच्या पाठी उभी राहते आणि पाठीमागून बघते की त्यांचं काय चाललंय ते, आई काय करतायत ते. आणि मग तिला ती जेव्हा बघते की आई स्वतः तिच्या हातावर हे मेहंदीचे छाप उठवतायत, त्यावेळेला मात्र सीमाचा चेहरा असला पडतो की अशी डोळे मोठे करून ती बघायला लागते, हे काय सगळं असं तिला वाटतं. आणि ती ना आतमध्ये जाऊन बसते, अशी दोन मिनटं बघते ती प्रत्येकाकडे, आईंकडे बघते, असं राग येतो तिला, काय चाललंय हे असं वाटतं तिला. आणि सायंकाळ निघते आईकडे कॉफी घेऊन आणि रूममध्ये जाऊन बसते. आणि रूममधनं सुद्धा जाऊन अडून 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 टेबलवर बसून इकडे आईंकडे बघतीये, स्वीटीकडे बघतीये आणि सगळ्यांकडे इथे बघणं चालू आहे तिचं.
तर मकरंद, आय, शमू सगळे इथे खुश झालेत की आता मेहंदी लागली. मितू पण इथे खुश झाले. मितू इथे आईला म्हणते की आई मेहंदी खूप छान झाली आहे असं इथे म्हणते. मग स्वीटी आपले दोन्ही हात असे वर करून सगळ्यांना दाखवते. मावशी कसली भारी आहेस ग तू असं म्हणून इथे शमू अक्षरशः आता मावशीला मिठी मारते बरं का मागणं. तिला पण खूप आनंद झाला आहे आणि स्वीटीचे हात खरंच खूप छान दिसतात असे मेहंदी लावल्यानंतर. मकरंद सुद्धा म्हणतो आई तू खरंच खूप ग्रेट आहेस, कमाल आहे ही. आणि मग स्वीटी म्हणते आई सच में आपने कब आपने तो कमाल ही कर दिया, मुझे लग रहा था कि मेरी शादी में मेरे हाथों पर मेहंदी नहीं होगी, असं कसं होईल, असं मी कसं होऊ देईन, आ हे बघ लेकिन ये कितना खूबसूरत है असं इथे है ना मकरंद असं इथे विचारते. मकरंद सुद्धा म्हणतो सच में बहुत सुंदर है. मग त्याच्यानंतर आई म्हणतात की असेच ठेवा थोडे दिवस हात, म्हणजे थोडा वेळ असेच हात ठेवून दे. मग आता शमूला प्रश्न पडलाय मावशी लेकिन स्वीटी वहिनी को भूक लागली तर मग आपण काय करायचं, भूक लागली तर मी आहे, मी भरवेन तिला असं आता आईने सांगितले. आणि हे सगळं ऐकून इकडे सीमाचे डोळे मोठे होतात बरं का तिथे. मग आई म्हणतात नवरी मुलगी आहे ना ती, तिची आपण सगळ्यांनी मिळून काळजी घ्यायची, तिला भूक लागली तर भरवायचं, तहान लागली तर पाणी द्यायचं प्यायला असं म्हणून सांगितलं. सीमाचे डोळे बघा कसे करते, तिचे केस सावरायचे, तिचे ओढणी सावरायची. ए तुम्ही दोघी करवले आहात ना, मग तुमची जबाबदारी आहे, तिची काळजी घ्या. आ चला येस बॉस नो प्रॉब्लेम, घेतो आम्ही काळजी, तू फक्त सांग तुला काय हवं आहे ते मी आणून देते असं म्हणते शमू म्हणते. आणि या सगळ्यांचं इकडचं बाहेरचं बोलणं चाललंय ना ते इकडे सीमा ऐकतीये बरं का, आणि असं एकदम तिचे चेहरा वेगवेगळे करते ती. मग आई सांगतात हळूच शमूला, शमूनं पाणी आणून देते, तुला भूक लागली आहे का असं म्हटल्यानंतर स्वीटीला म्हणतात बोल बोल, तुझी सेवा करून देत आहेत ना, हाच चान्स आहे, बोलून घे बोलून घे विचारून घे असं म्हणून सांगतात. मग स्वीटी म्हणते नाही शमू thank you so much असं छान असं गोड आवाजात बोलते. आणि इकडे सीमाचं चाललंय, झालं यांचं सुरू, जसं काही बाकी कुणाचं यांचं कधी लग्नच झालेलं नाहीये कधी. ही स्वीटी ना, ही स्वीटी म्हणजे ना महाराणी असल्यासारखं तिचं कौतुक चाललंय आता. मग इथे स्वीटी म्हणते लेकिन नाही इस पे पानी लगेगा तो कोई प्रॉब्लेम नहीं होगा ना? बिलकुल नाही, हे थोडा वेळ अशीच सुकू दे, मग बघ तुझा हात पाण्यात गेला ना तरी ही मेहंदी अशीच राहील अगदी तुझं लग्न होईपर्यंत नक्की, असं आता सांगते इथे. आणि मग आई तुम्ही म्हणजे आपके पास तो हर प्रॉब्लेम का सोल्युशन होता है, है ना मकरंद? मग मकरंद लगेच आईच्या जवळ येतो आणि म्हणतो आफ्टर ऑल आई कोणाची आहे असं इथे म्हणतो आणि कौतुक करतो आईचं आपला. आणि मग आई म्हणतात बरं झालं म्हणजे पुरे झालं आता कौतुक माझं, स्वीटी जरा माझ्याबरोबर माझ्या खोलीत येतेस का, मला तुला अजून एक सरप्राईज द्यायचं आहे, येशील का असं म्हटल्यानंतर आता सीमा बघा सरप्राईज द्यायचं म्हटलं कसं करतात. आणि इकडे शमू आणि मितू दोघी करून ओरडायला लागतात. मग त्याच्यानंतर आई म्हणतात इथे की अगं त्यांचं ऐकू नकोस, चल ग चल तू आमच्याबरोबर चल, माझ्याबरोबर चल असं म्हणून तिला आता ओढून घेऊन जातात आई आतमध्ये. आणि प्रेक्षकांनो, आई आणि इकडे आत गेल्यानंतर मकरंदसुद्धा त्यांच्या मागे जात असतो. तर लगेच मीतू आणि शमू ओरडून म्हणतात तुझ्यासाठी नाही आहे, चल तू चल बाहेर चल म्हणून दोघी जणी ना त्याला बाहेर घेऊन जातात. माझ्यामध्ये मध्ये नाही यायचं, मी तुम्हाला सांगितलं ना, असं सगळं तो म्हणत असतो. आता सीमा बघा सरप्राईज, आता आणखी काय देणार आहे ते या स्वीटीला, बघायलाच पाहिजे असं म्हणून सीमा आता रूममध्ये जाऊन अडून अडून बघतीये इथे आईच्या आमच्या दाराच्या पाठीमागे उभे राहून. आता आई म्हणतात हे बघ मी काय आणलंय तुझ्यासाठी. आणि आई तिच्यासमोर असा बॉक्स उघडा करतात, तर त्या बॉक्समध्ये प्रेक्षकांनो काय आहे, ठुशी आहे छानपैकी. मग आई स्वीटी म्हणते आई ये कितना सुंदर हार है. मग त्याच्यात आई म्हणतात ये हमारे महाराष्ट्र का खास दागिना है, इसे ठुशी म्हणतात. ठुशी असं स्वीटी म्हणते. तर तिचं ये मेरे लिए है असं इथे ती विचारते परत. आणि सीमाचे डोळे बघा कसले मोठे झालेत ह्या ठुशी बघून. मग त्याच्यानंतर आई म्हणते नवरी जेव्हा लग्नासाठी उभी राहते ना तेव्हा सासरचे आणि माहेरचे असे दोन्हीकडचे दागिने घालून उभी राहते ती. आणि काय होतं, मी तुला ना म्हणजे अशीच कशी सो सूट म्हणजे चढू देऊ मी भोवल्यावर, म्हणून आत्ता देते, हे तू घाल लग्नात असं आता आईने सांगतात. आणि मग लग्नाला उभी राहशील तेव्हा ही ठुशी घालून उभी राहा तू तुझ्या लग्नात असं आईने सांगितलंय. मंगळसूत्र मकरंद देईलच तुला असं आता मकर सांगते. आणि इकडे सीमा बघा कशी कशी रिॲक्शन करते. आवडली ना ठुशी तुला? हो खूप आवडली असं आता स्वीटीने सांगितलंय. मुझे तो इसका म्हणजे नाव भी बहुत प्यारा लगा, ठुशी असं इथे स्वीटी म्हणते. तुला माहिती आहे का माझ्या सासूबाईंनी माझ्या लग्नात अशीच ठुशी दिली होती मला सणासुदीला, लग्नाचा म्हणजे आवर बा लग्नाला जाताना मी आवर्जून घालते ती ठुशी. ती घातली ना की मला असं वाटतं की त्यांचा आशीर्वाद अजून माझ्या पाठीशी आहे असं आता आईने सांगितलंय. आता आई आपल्या ठुशीवर हात दाखवत आहेत आणि सीमा तिकडनं बघते. आणि मग त्याच्यानंतर आप कितना सोचती है मेरे बारे में असं आता इथे स्वीटी म्हणते आणि ती पण इमोशनल होते आणि म्हणते हे तुम्ही माझ्या गळ्यात घालाल, आता घालून बघायचे तुला, तर इथे हो म्हणून स्वीटी सांगते. आणि मग इथे आईनं छानपैकी ती शु ठुशी जी काही आहे ती बॉक्समधनं घालून काढून बघतात आणि अशी स्वीटीच्या गळ्यात घालतात. सीमाचे डोळे बघा कसे रागाने असे तळपतात आणि जेव्हा ती स्वीटीच्या गळ्यामध्ये ठुशी घातली जाते प्रेक्षकांनो, त्याच्यानंतर स्वीटी जेव्हा त्या आरशात बघते आणि तिच्या पाठीमागे आई जेव्हा आहेत तर ह्या दोघींचा फोटो बघून इतकं छान वाटतंय. आणि ती ठुशीसुद्धा त्या स्वीटीच्या गळ्यामध्ये खूप उठून दिसतीये बरं का.
आई म्हणतात स्वीटीला कितनी सुंदर दिख रही है, म्हणजे खूप सुंदर दिसते तुझ्या गळ्यात. आता इथे रडतीये इकडे सीमा. आई म्हणतात पुढे माझी मराठी घरातली मराठी सून आहेच मी असं म्हणते. आणि याकडे इकडे सीमा मागे वळत असते तोपर्यंत समीर येतो. सीमा अगं तू काय करतोयस इथे, तू घरातल्या घरात असं मागे वगळत कोण चालतं? समीर मला ना हे घर सोडून कुठेतरी लांब जावंसं वाटतंय. फॉरेन ट्रिपचा नको विचार करू, स्वतः डोक्यातून काढ. समीर मला तुझ्याशी बोलायचं आहे, रूममध्ये चल. नाही नाही आता खूप कामं आहेत. ए तुझी कामं तू बाजूला ठेव, चल रूममध्ये बोल असं म्हणून ना हात असा ओढून घेते आणि ढकलते अक्षरशः त्याला रूममध्ये असं ओढतच आणते बरं का. आणि ओढून आणल्यानंतर इथे दार लावते आणि समीर विचारतोय अगं तू का चिडली आहेस, तुला ना फक्त तुझ्या आईचा पुळका आहे, पण त्यांचं सगळं प्रेम ना त्या स्वीटीवरती तू चाललंय. म्हणजे काय म्हणायचंय तुला, आपलं लग्न झालं होतं तेव्हा सासरकडचा दागिना म्हणून त्यांनी माझ्या अंगावरती काय घातलं होतं आठवतंय तुला? मला कसं आठवेल, मी घालतो का दागिने? तेच तुला नाहीच आठवणार ते, तुला कधीच काही आठवत नाही. बट मला आठवतंय ना, एवढूशा एवढूशा सोन्याच्या कुड्या घातल्या होत्या त्यांनी मला, त्याही आतून पोकळ. आणि त्या स्वीटीला त्या स्वीटीला सोन्याची ठुशी, तीही डिझायनर, तिचं लग्न आहे, मग द्यायला नको का तिला काही, असं आता समीर विचारतो. आणि मग सीमा म्हणते तुला ना नेहमी तुझ्या आईचंच बरोबर वाटतं, आणि मोठ्या सुनेला काय छोटूशा आपल्या एवढूशा सोन्याच्या कुड्या आणि धाकट्या सुनेला काय सोन्याची ठुशी. वा हाय बरोबर आहे, हा कुठला न्याय आहे? आता तेवढ्या परिस्थिती वेगळी होती, आता परिस्थिती वेगळी आहे, तेव्हाची परिस्थितीची काय आताची परिस्थितीची, यात काय फरक आहे का नाही असं समीर स्वी म्हणजे समजायला बघतो. मग म्हणते फरक आहे, काय फरक आहे, लग्न हे लग्नच आहे. ऐक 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 सीमा ऐक, हे बघ मला काय म्हणायचं आहे लक्षात घे. मला एवढंच म्हणायचं आहे की जेव्हा आपलं लग्न झालं तेव्हा बाबांवर जबाबदाऱ्या खूप होत्या, म्हणजे मिळकत कमी होती, तुला माहीत नाही म्हणून सांगतोय सीमा. तेव्हा आपल्या लग्नासाठी बाबांनी एबड्या मोडल्या, आईनी सोन्याच्या पाटल्या मोडल्या, तरीसुद्धा मला कुड्याच दिल्या. आणि त्या नव्या सोन्यावर पाळण्यासारखा पैसा खर्च करतायत, तो कैसा तो कैसा म्हणजे आता रिटायरमेंटचे पैसे मिळाले त्यातून करत असणार बिचारे. हेच हेच मला म्हणायचंय, आपल्याला जेव्हा घर बुक करायचं होतं तेव्हा कोणी आणून दिले का पैसे आपल्याला? काम करायची वेळ येते ना तेव्हा मोठी सून मोठी सून म्हणून मागे लागतात, आणि आता लाड करायची वेळ येते तेव्हा तेव्हा फक्त धाकट्या सोन्याची म्हणजे स्वीटी दिसते, स्वीटी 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 असं म्हणून ती चिडते एकदम. आणि मग समीर म्हणतो प्लीज शांत हो सीमा, आठव ना सुरुवातीला मला खूप कमी पगार होता, त्यावेळी घरातला सगळा खर्च बाबा करत होते असं तो म्हणतो. असं अनुच्या बारशूच्या वेळेला बाबांनी स्वतः पैसे उचलून बाबांनी माझ्या हातात दिले होते, का? कारण तू आईकडे होतीस आणि बारशाचा सगळा खर्च तुझ्या आईने एकटीने करू नये म्हणून. हे बघ समीर, उद्या आई उद्या उगाच माझ्या आईचं नाव मध्ये घेऊ नकोस हा, तरी हे बघ मला काही म्हणाय म्हणजे आईचं नाव जरी घेतलंस ना माझ्या तरी मला हे म्हणायचंय, मकरंद आणि स्वीटीमध्ये आणि आपल्यामध्ये आई कायम फरकच करतात.
भेदभाव करतात तो मला दिसतो असं आता सीमा अशी हाक येते बरं का तेवढ्यात आता. मग आता आई म्हणतात, आ बघ सीमा म्हणते लगेच, ऐकलंस आई हाका मारतायत, नक्कीच आता काहीतरी काम असणार म्हणून मला बोलावतायत. आणि आता दोघं जण इकडे बाहेर आलेत बरं का दार उघडून. सीमा तर तावा तावात येते आणि परत जाते बाहेर आणि आतमध्ये जाते आणि ते आता मी ऐकणार नाही, मी आता भांडणार आहे, मी या घरची मोठी सून आहे, मी माझा हक्क मिळवणार असं तिनं सांगितलंय. काय झालं आई, कशाला हाका मारताय, काय गो काही कामात होतीस का तू? मग लगेच भांडलीस का ह्याच्याशी, जी त्याच्याशी भांडून काय उपयोग आहे असं डायरेक्ट इथे सीमा म्हणते. आणि मग आई गालातल्या गालात हसतात बरं का. तुम्ही बोलवलं मला, काय काम होतं असं रुडली विचारते बरं का. मग आई म्हणतात की हो हे बघ, परवा मकरंद आणि स्वीटीचं लग्न, मग स्वीटी सून म्हणून या घरात येणार. मग मी प्रत्येक सासूला वाटतं की आपल्या सुनेच्या अंगावर काहीतरी दागिना घालावा, म्हणून तुम्ही स्वीटीला दागिना केलात हो ना, मग ते मला कशाला सांगताय असं ती एकदम विचारते बरं का सीमा. मला कशाला सांगताय तुम्ही ते कौतुक असं आता विचारते ती. मग आई म्हणतात की तू या घरची मोठी सून आहेस म्हणून तुला सांगते. सीमा म्हणते की मोठी सून मी फक्त ना इथे नावाला आहे, बाकी कुणाला कौतुक म्हणजे कोणाला कुणाचं कौतुक आहे ना हे सगळ्यांना चांगलंच माहिती आहे, मग उगाच कशाला मोठी सून मोठी सून करताय तुम्ही. आता इकडे आई हसते बरं का. तर सीमा म्हणते जाऊ दे, तुम्ही तिच्यासाठी काय आणलंय ना ते तुम्ही तिला देऊन टाका आणि मला मला काय करायचंय असं तोंड इथे वाकडं करते. आणि मग इकडे सीमा असं तोंड वाकडं केल्यानंतर हळूच आई म्हणतात जितकं कौतुक मला धाकट्या सुनेचं आहे ना तितकंच कौतुक मला तुझंही आहे बरं का मोठी सून म्हणून, आणि म्हणूनच मो तुला काय मला तुला काहीतरी द्यायचं आहे मला असं आता आईने सांगितलं. आता आईने असं म्हटलं तर समीर आईकडे बघायला लागतो बरं का. तर सीमासुद्धा गोड हसून म्हणते की मला हो, कारण तो तुझा मान आहे, तो तुझा हक्क आहे असं आता आईने सांगितलंय. आणि सीमा हळूच इकडे समीरकडे बघते, समीर हळूच सीमाकडे बघतोय. आता आईने काय आणलं असेल प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं? तर आई म्हणतात आणि म्हणून तुझा मान तुला देण्यासाठी हे माझ्याकडून तुला छोटंसं गिफ्ट असं म्हणून ही ठुशी आणली मी तुझ्यासाठी असं म्हणून तो बॉक्स इथे ओपन करतात. आणि आता समीरला म्हणजे किती आपल्या आईचा अभिमान वाटतोय बघा. आणि सीमा बघा कशी बघते, ठुशी इथे छान अशी उघडून दिल्यावर सीमाचे डोळे असे मोठे झालेत. पण प्रेक्षकांनो, इतक्या दिवसांच्या या सिरियलमध्ये ना सीमाच्या चेहऱ्यावरचा खरा आनंद किंवा खरं तिचं समाधान हे मला कधी दिसलं माहितीये का? जेव्हा आईने तिच्या हातात ती ठुशी दिल्यावर तिला ती जे काही गोड हसली आहे ना ते बघून मला इथे हसायला आलं. मग ती म्हणते माझ्यासाठी आणली आहे तुम्ही ते ठुशी, लगेच कसा टोन चेंज होतोय बघा, किती म्हणजे कसं बदलते ती. मग त्याच्यानंतर आई म्हणतात सीमा माझ्या दोन्ही सुना मला सारख्याच आहेत, मी तुम्हा दोघींमध्ये फरक करेन असं वाटलंच कसं गं तुला, जशी मला तू तशीच मला स्वीटी असं आता आईने सांगितल्यानंतर सीमा अशी बघत उभी राहते. आणि मग त्याच्यानंतर आई काय करतात, स्वतःच्या हाताने सीमाचा हात हातात घेतात आणि ती तो जो काही ठुशीचा बॉक्स आहे तो सीमाच्या हातामध्ये देतात. आणि जेव्हा सीमा ती ठुशी हातात घेते तेव्हा असली गोड हसती आणि तिचं हसू बघून इकडे आई पण खुश होत आहेत आणि इकडे समीर तिच्याकडे बघतच राहतोय.
सीमा म्हणते, आई मला वाटलं. मग आई म्हणतात, काय वाटलं तुला? की तिचं लग्न झाल्यावरती मी तुला विसरेन? नाही, तिला असं वाटलं की तू तिला ना असा तर समीर बोलून स- कामा कामासाठी बोलवलं होतंस बाहेर, असं तिला वाटलं होतं. असं समीर बाजू सावरून घेतो एकदम. आणि मग इकडे सीमा पण म्हणते की हो. मग समीर लगेच म्हणतो, बघितलंस माझ्या आईने तुला किती अवघड आणि मोठं काम सांगितलंय. मग असं म्हटल्यानंतर आई म्हणतात, म्हणजे सांगणारच, माझ्या हक्काची सून आहे ती, मी जितक्या हक्काने तिला काम सांगेन ना तितक्याच हक्काने तिचं प्रेमाने तिचं कौतुकही करेन. असं आता असं म्हटल्यानंतर ही गोष्ट कधीही विसरू नकोस हा सीमा, असं आता आई सांगतात सीमाला. आणि सीमा इकडे गोड हसतीये बरं का, म्हणजे मजा वाटते सीमाचं वागणं बघून. मग समीर पण म्हणतो, ऐक आणि लक्षात ठेवा कायम, असं म्हणून चिडवून दाखवतो तिला. आई या दोघांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून इथे हसतात आणि म्हणतात, माझ्या सासूबाईंनी माझ्या लग्नात मला सुद्धा अशीच ठुशी दिली होती. हो का, असं म्हणून इथे सीमा म्हणते, आवडली का तुला, खूप आवडली का तुला, असं आई परत विचारतात. तर सीमा म्हणते, हो आई खूप आवडली इथे मला, अशी ती सुटीचा खूप छान आहे, मला आवडली असं आता सांगतात. आणि ह्या सगळ्यांचं बोलणं जे काही आहे ते बाबा तिकडनं ऐकतायत आणि याच्यानंतर बाबा मोठंच काहीतरी मनात धरून बसणार आहेत. काय होणार आहे ते बघूया प्रेक्षकांनो, इंटरेस्टिंग आहे भाग, बघत राहा. ठुशी दिल्यामुळे मोठ्या सुनबाई तर मात्र खुशीत आहे तिथे. आणि आता तिचा म्हणजे सगळं झालेलं आहे, तर आता रूममध्ये आल्यानंतर आई कपाटाजवळ जातात, तोपर्यंत बाबा हाक मारतात आईला, शुभा. मग आई म्हणतात, का हो काय झालं शुभा, हे काय आहे तुझं, काय चाललंय असं, इथे स्वीटीचं लग्न आहे म्हणून दागिने घेणार असं म्हणाली होतीस, सीमाला आता घरात दागिने घ्यायची काय गरज होती? अहो असं काय करताय, सीमा मोठी सून आहे आपली, एकीला दागिने घेतले आणि एकीला नाही घेतले तर बरं वाटेल का ते? अगं काय बरं दिसेल हा प्रश्न नाही आहे इथे, मी तुला खर्च कमी करायला सांगतोय आणि तुझं काय चाललंय, तू खर्च वाढवतच चाललीस. अहो तुम्ही माझ्या ऐकून तर घ्या जरा, सतत तेच तर करतोय ना मी, असं म्हणून बाबा इथे आईला बोलतात आणि म्हणतात, यासाठी तू आणखीन पाच लाख रुपये घेतले होतेस का? नाही नाही खरंच नाही हो. मग काय, मग एकावर काय फ्री दिले का काय या दुकानदाराने? हा हा कुठला दुकानदार? अगं शुभा तुला कळत कसं नाहीये, ही आपल्या आयुष्याची साठवण आहे, आता जर याला गळती लागली तर आपण पुढे काय करायचं असं म्हणतात. मग बाबा आई बाबांनी असं म्हटलं, अहो पण मी आपल्या मुलांसाठीच करते ना खर्च. अगं इतकी वर्ष आपण मुलांसाठीच केला ना खर्च, आता बास झालं शुभा, असं म्हणून बाबा चिडून इथे बसतात बरं का. आणि मग तुझ्या या स्वतःच्या खर्चामुळे ना घोळ होतोय ग सगळा, तुला समजत कसं नाहीये? आता आईच्या आईला असं शॉक बसलाय, घोळ कसला घोळ होतोय? अहो काही झालंय का, काही झालंय का सांगा ना मला, घोळ कसला वाढत चाललाय? मी तुला कधीपासून सांगतोय की मकरंद आणि स्वीटीचं लग्न झाल्यावर आपण मी तुला घेऊन बोरथळा जाणार आहे. मग अहो मग जाऊया ना, पण मी नाही म्हटले का त्याच्यासाठी? हे बघ शुभा, तू मला वचन दे, तू मला वचन दे, वचन दे, वचन दे मला तू, असं म्हणून बाबा आता इरेला पेटलेत. मला वचन दे. अहो पण हे बघ, तू मला वचन दे की तू माझ्याबरोबर बोरथळला येशील. अहो हो, मला वचन दे. अहो हो हो, मी तुम्हाला वचन देते की मी तुमच्याबरोबर बोरथळला राहायला येणार आहे. झालं? नक्की नक्की. अहो काय मध्येच काढलं तुम्ही, शांत व्हा जरा, असं म्हणून बाबा ना आई सांगते. आणि तेवढ्यात बाबांचं लक्ष ना आईच्या इथे हाताकडे जातं आणि मग बाबांना कळतं की शुभा तुझ्या बांगड्या तुझ्या बांगड्या कुठे गेल्या, असं बाबा इथे आईला विचारतात. आणि मग आई म्हणजे आपला हात असा मागे घेतात. अहो मी ते शुभा मला खरं खरं सांग, सोन्याच्या बांगड्या विकून तू स्वीटी आणि सीमाला दागिने केलेस, खरं खरं सांग तू, असं म्हणून बाबा आता इरेला पेटलेत. तर आई सांगतात हळू बोला, हो मी सांगते ना तुम्हाला, जरा ऐकून घ्या. नाही मला आधी सांग तू या बांगड्या का विकल्यास? मग त्याच्यानंतर आई म्हणतात अहो माझ्या बांगड्या होत्या मी विकल्या बस. काय? अहो प्लीज तुम्ही प्लीज याबद्दल बाहेर कुणाला काही बोलणार नाही आहात, प्लीज प्लीज मला याबद्दल काही पुन्हा प्रश्न विचारू नका. अगं पण का? मग आई म्हणतात की अहो माझं स्त्रीधन आहे ते, मी खूप वापरलं ते, खूप हौस झाली माझी, खूप वापरल्या होत्या हा, आणि ती फीस हौस ना माझी फिटली. आता मला एक गोष्ट सांगा, या वयात मी दागिने घालून फिरायचे का त्या मुलींनी फिरायचे? त्यांची हौस आहे ना, मग त्यांच्या आनंदासाठी. अहो पण तुझी हौस, तुझा आनंद माझ्या मुलांच्या आनंदातच माझा मुला आनंद आहे, हे मी तुम्हाला किती वेळा सांगू ही गोष्ट, असं म्हणून बाबांना इथे आई विचारते बरं का. मग बाबा इथे खुर्चीवर जाऊन बसतात, म्हणतात शुभा ते स्त्रीधन होतं तुझं, आणि स्त्रीधन हे केवळ आनंदासाठी नाही तर गरजेच्या वेळी वापरता यावं म्हणून जपायचं असतं, ते उपयोगी पडते ते, त्यामुळे तसं वापरायचं असतं, असं म्हणून ते सांगतात. पण तू तर ते आता उधळून लावलंयस, असं म्हणून बाबा हसतात. आता समजा म्हातारपणी आपल्याला गरज पडली तर आता काय करायचं, असा प्रश्न इथे आता आईंना बाबा विचारतात. आणि मग आई बाजूला येऊन बसतात. आपल्या मुलांचं प्रेम, आपल्या मुलांची आपुलकी जर आपल्याला मिळत असेल तर आपल्याला आणखीन कशाची गरज बसेल? अहो आतापर्यंत आपण आपल्या आयुष्यात जे काही केलं त्यातून ते आपण मुलांसाठीच केलं ना. आपल्या मुलांना वाढवणं, त्यांची हौस सांभाळणं, त्यांची ती जपणं हौस, हे आईवडिलांचं कामच आहे ना, सांग मला. मग त्यांच्या आनंदासाठी, त्यांच्या हौसेसाठी आपल्या हौसेला थोडीशी मुरड घातली तर काय फरक पडणार आहे? आपली मुलं हेच खरं आपलं धन आहे. मग त्यांच्याकडे पैसे, दागिने या सगळ्या गोष्टी म्हणजे काही गरज आहे आपल्याला, असं म्हणून आई विचारतात बाबांना. मग पुढे म्हणतात मला माहिती आहे की थोडे म्हणजे थोडे जास्त पैसे खर्च झालेच आपले, पण तुमच्या अपेक्षेपेक्षा खूपच कमी शिल्लक उरली आपली, मान्य आहे माझा.
पण कसं आहे ना, अहो आपली तीन मुलं आपल्या जवळ आहेत आणि त्या एवढी मोठी संपत्ती आपल्याजवळ आहे, आपल्याला अजून पैशाची गरज काय गरज आहे असं आता इथे विचारतोय बरं का, म्हणजे विचारतात आई बाबांना. मग बाबा इथे हसतात आणि मग म्हणतात शुभा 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 तुझं मी काय करू ग शुभा, असं म्हणून विचारलंय आता बाबांना, बाबांनी आईला. उद्याच्या भागात काय काय होणार बघूया प्रेक्षकांनो. मग उद्याच्या भागामध्ये इथे परत आई म्हणतात असं समज की तू एक सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून येतेस. हे बघून इकडे परत सीमाचा मूड इथे ऑफ होतो. तेवढ्यात ना उद्या प्रेक्षकांनो गेस्ट एंट्री आणि ती कुणाची आहे ते सस्पेन्स आहे हा, बघत राहा उद्याचा भाग. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. सीमाला भेटायला कोणीतरी आले असं आता इथे समीरने सांगितलंय, कोण आला असेल? आता आईला भेटायला जी व्यक्ती आली आहे ती म्हणतायत की छोटी सुनीला तू ना हातापासून ताब्यात घेऊन ठेव. आता असे कान भरल्यानंतर नेमकं काय काय घडणार आहे, कशी कशी मज्जा येणार आहे, सगळे भाग इंटरेस्टिंग ठरणार आहेत बरं का. त्याच्यासाठी तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.